दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकमधील राष्ट्रीय महामार्ग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मुंबई आग्रा महामार्ग रोडवर आडगाव शिवारातील जत्रा चौफुली परिसरात अवैध जाहिरात फलकांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. याआधी देखील असेच जाहिरातींचे फलक व्यापाऱ्यांकडून रोडच्या आजूबाजूला तसेच शासकीय सिटी बस थांब्यांच्या बस स्थानकाच्या आवारात अवैधपणे लावलेले दिसून येत होते. परंतु या परिस्थितीत आपल्याला काडी मात्रही बदल आपल्याला दिसून येत नाहीये. सध्याच्या परिस्थितीला देखील शालेय जाहिरातींचे फलक, दुकानांचे फलक यासारखे मोठमोठे जाहिरातींचे फलक रस्त्याच्या आजूबाजूला तसेच बस स्थानकांवर दिसून येत आहे. यामुळे मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी देखील होत आहे. मात्र Nashik मनपा या अवैध जाहिरातींकडे सर्रासपणे डोळेझाक करत असल्याचं समोर आलंय. Nashik मनपाच्या हद्दीतील सर्वात मोठे गाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आडगाव शिवारात दुकानदारांनी आपलीच जागा समजून फ्लेक्स बोर्ड जाहिरातींचे अतिक्रमण केले आहे. यामुळे सामान्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्याचबरोबर अवैध प्रवासी वाहतूक सुद्धा जोरात सुरू असल्याचं समोर आलंय. काही प्रायव्हेट व्हॅन चालक परवानगी नसताना सुद्धा द्वारका ते ओझर, पिंपळगाव अशी अवैध प्रवासी वाहतूक या परिसरात करत असताना देखील वाहतूक police बघ्याची भूमिका घेत आहे. यामुळे नागरिक नाराजी व्यक्त करताय. दरम्यान तरी Nashik मनपा या सर्रासपणे चालणाऱ्या अवैध धंद्यांकडे लक्ष देणार का हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, आडगाव.